नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या जाधव संकुल परिसरात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. नियतीने घात केल्यामुळे हसत्या खेळत्या जीवनाचे अवघ्या तीन वर्षातच आयुष्य संपलेले आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या लेकराचे या जगातून जाणे हे त्याच्या आईवडिलांना अत्यंत कठीण जात असते. या आईवडिलांनी कधी स्वप्नातही विचार केला नसेल अशी घटना त्यांच्या नशिबी घडलेली आहे. नाशिक शहरातील जाधव संकुल परिसरात राहणाऱ्या विश्वकर्मा कुटुंबातील तीन वर्षाच्या मुलाच्या अंगावर घरातील लाकडी कपाट पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. अवघे तीन वर्ष जग पाहिलेल्या बालकाचा अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शौर्य सुजित विश्वकर्मा असं या हृदयद्रावक घटनेत मृत्यू झालेल्या तीन वर्षीय बालकाचे नाव आहे. पहाटेच्या साखर झोपेतून बालमनाला पडणारी गोंडस स्वप्न बाजूला सारून त्याच्या अंगावर भले मोठे लाकडी कपाट पडले आणि याच वेळी त्याच्या आईवडिलांपासून नशिबाने दुर्दैवानं हिरावून घेतलं. त्याच्या मृत्यूचं फक्त कारण ठरलं ते लाकडी कपाट. तेव्हा सर्व आईवडिलांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे अशा कमेंट्स आलेल्या आहेत.